दीनदुबळ्यांचे कैवारी राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त लातूरात प्राध्यापक वैभव सरवदे यांनी संग्रह केलेल्या शाहू महाराजांवरील दुर्मिळ पुस्तकांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. G-24 संघटनेच्या शाहू महाराज उत्सव समितीतर्फे दिवसभरात समता रॅली, पुस्तक प्रदर्शन आणि विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष अशोक राणा यांचं व्याख्यान असे कार्यक्रम झाले. या पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार आणि चित्रपट अभ्यासक श्याम जैन यांच्या हस्ते झालं. यावेळी प्राध्यापिका शैलजा बरुरे, उत्सव समितीचे सचिव डॉक्टर गणेश गोमारे, नरसिंग घोडके, राजाराम आतराम, सुधीर अनवले, रोहिणी गोवंडे आदी उपस्थित होते.
शाहू महाराजांची 151वी जयंती साजरी करतोय. त्या अनुषंगाने त्यानिमित्ताने आपण दिवसभराचे काही कार्यक्रम करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये सकाळी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढली होती. त्यानंतर आपण आता थोड्याच वेळापूर्वी या शाहू महाराजांवर असलेल्या दुर्मिळ पुस्तकांचं आपण प्रदर्शनाचं उद्घाटन केलेलं आहे. त्या उद्घाटनाचे उद्घाटक ज्येष्ठ पत्रकार श्याम जैन सर, आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या पाहुण्या डॉक्टर शैलाताई बरुरे मॅडम, त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर अनवले सर आणि शाहू महाराज समितीचे सगळे इतर सदस्य आणि प्रेक्षक मंडळी, आपल्या सगळ्यांचं ह्या प्रदर्शनामध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर आता थोड्या वेळानंतर विद्रोही साहित्य संमेलनाचे या वेळेसचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राणा सर यांचं जाहीर व्याख्यानही होणार आहे. त्या अनुषंगाने तेही आपण कार्यक्रम ह्या जयंती समितीकडून करत आहोत. अशा पद्धतीने आपण एक शाहू महाराजांचा विचार पेरण्याचं काम आपण त्या अनुषंगानं हाती घेतलेलं आहे आणि हा पेरलेला विचार नक्कीच Maharashtra भर, लातूरामध्ये तर हा पेरलेला विचार रुजेलच, पण संपूर्ण Maharashtra भर सुद्धा हा विचार रुजेल अशी मला एक आशा आहे.
पुस्तकाचं त्यांनी या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे.
म्हणून मी वैभवचं अगदी अभिनंदन करतो की लोकांची आता खरं तर वाचन संस्कृती लुप्त पावत आहे. या निमित्तानं वाचकांना आकर्षण होईल आणि नागरिक हे पुस्तकं वाचतात अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण घेत असताना, शाळेत येत जात असताना शाहू महाराजांचा पुतळा नेहमी दृष्टीस पडायचा. लहानपणीच शाहू महाराज वाचायची खूप आवड होती, पण प्राथमिक शिक्षण घेत असताना पुस्तक मिळत नव्हते किंवा फारसे काही इंटरनेटचे वगैरे तेव्हा सोय किंवा उपलब्धता नव्हते. मग नंतर कॉलेजचे शिक्षण चालू झाल्यानंतर हळूहळू पुस्तके जमा करण्याचा किंवा थोडे थोडे वाचण्याचा सराव चालू झाला. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना लोकराज्य मासिक, जे की आपलं Maharashtra शासन पब्लिश करते, सप्टेंबर 2018चं लोकराज्याचं मासिक माझ्या संग्रही आला. ते राजर्षी शाहू महाराज गौरवांक होता. त्या पुस्तकातले मी रेफरन्स संदर्भ ग्रंथ पाहिले आणि हळूहळू पुस्तक वाचण्याचे आणि संकलित करण्याचा प्रयत्न करत गेलो. कोरोनामध्ये, लॉकडाऊनमध्ये जेव्हा घरी बसत होतो तर त्यावेळेस ऑनलाईन जे काही पुस्तक उपलब्ध होतील तसं तसं मी वाचत गेलो आणि संदर्भ ग्रंथही मला मिळत गेले. हे टोटल 135 ग्रंथ आहेत. 135 ग्रंथापैकी जवळजवळ मी 110च्या आसपास वाचलेले आहेत. हे जवळपास एक 7 वर्षापासून मला काही पुस्तक लिहायचे आहेत, विशेषतः शाहू महाराजांवर आणि शाहू महाराजांचे जे काही गुरु वगैरे आहेत त्या गुरूंवर मला पुस्तक लिहायचं आहे. शाहू महाराजांचे एक गुरु आहेत SM Fraser, त्यावर लिहायचं आहे. दुसरं आहे शाहू महाराजांनी नरेंद्र मंडळमध्ये एक कृषीविषयक प्रबंध सादर केलेला होता, तर तो सध्या मिळत नाही किंवा मग त्या संशोधन करून एक पुस्तक लिहावं अशी माझी इच्छा आहे. कमीत कमी 50 ग्रंथ हे रेअर कॉपीज आहेत त्याच्या, जे की आता उपलब्ध होत नाहीत. आणि असेही काही पुस्तक आहेत, असेही काही ग्रंथ आहेत जे की मिळू शकतात, पण ते तसे कलेक्शन किंवा तसे पुस्तक वगैरे दुकान भेटत नाही सर.
शाहू महाराजांवरील जवळपास 150वर पुस्तकं सरवदे यांच्या संग्रही आहेत. यापैकी बरीच पुस्तकं दुर्मिळ आहेत.
अनेक लातूरकरांनी प्रदर्शनाला भेट दिली आणि समाधान व्यक्त केलं.